ते पांडे महालाच्या आतमधला भाग आहे हा. इथे पहा, ते गुलाबाचं झाड लावलं दिसत आहे. या अगोदर त्या ठिकाणी अनेक झाडं वगैरे असतील, परंतु आज जे पांडे महालाचे वारसदार आहे, त्यांचे मुलं आहे, नातवंड आहे, हे सर्व बाहेर गाव गेले असल्यामुळे तरी सुद्धा पहा, हा जो देखावा आहे किंवा हे जे आपल्याला सुंदर नक्षीकाम दिसतंय, एवढ्या मेहनतीने प्रचंड स्वतःची पूर्ण शक्ती पणाला लावून केलेली असल्यामुळे ते आजही जसंच्या तसं टिकाऊ आहे. पहा, हे खांब, हे खांब वर ते तिकडे, हे इकडे, हे इकडे असं वर, हे इकडे, हे इकडे, ठीक आहे. पहा इकडे. ठीक आहे. तर ही पहा पालखी आहे. पहा किती हे वर सर्व लाकूड आहे तिथे. लाकडाचं हे दिसते. तर त्यावेळेस पालखी निघायची असं लोक सांगतात. आणि हे पहा भिंती, एवढे मोठमोठे कसं काय केलं म्हणजे आज काही खूप वर्षे म्हणजे 125 वर्षे झालेली आहे. पहा हे सर्व, हे दरवाजे पहा. हा खांब पहा, हा चौकोनी खांब आहे. ते गोलाकार नक्षीकाम, हे चौकोनी खांब आहे. म्हणजे लाकडं सुद्धा खूप टिकाऊ आहे, आजही तसेच आहे. आणि हे पहा हत्ती, त्यावेळेस पांडे महालामध्ये हत्ती होते, लोक आजही सांगतात, हत्ती झुलत होते म्हणतात. हे पहा सर्व आणि आज ते हत्ती त्यांनी या प्रकारे ठेवलेले. हे बैल आहे, हा बैल आहे, हा घोडा आहे. आता त्यांचे घरचे लोक नसल्यामुळे आम्ही सांगू शकत नाही की हे नेमके त्यांचे कोणते वंश, पण श्री गणपतराव साहेब पांडे असं लिहिलंय, त्यांचा इथं फोटो आहे. हे बघा, हे आहे, हे पण पाहणं गरजेचं आहे, कारण यांनी सर्व या ठिकाणी निर्माण करून आपल्याला हे दाखवून दिलेलं आहे की या पद्धतीचं आम्ही निर्माण केलं, या पद्धतीची आपली पिढी होती. तर हा आपला वारसा समोर चालवायला पाहिजे. पहा, त्यावेळेस पहा कुलूप वगैरे पहा, हे सर्व आतमध्ये काय असतं सर्व तिथे दिसतंय. मला वाटतं पुस्तक वगैरे असू शकतात आतमध्ये. या प्रकारचं बांधकाम.